जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे माझ्या पौर्णिमा धोत्रे vlogs या चॅनलमध्ये. तर आज आहे दहीहंडी 2024, दहीहंडी उत्सव. तर आम्ही सगळे आज जातोय दहीहंडी बघायला. आज माझ्या सासूबाई पण आलेल्या आहेत आणि माझे मिस्टर, मी आणि अद्वैत आणि माझ्या सासूबाई, आम्ही सगळे जात आहोत दहीहंडी बघण्यासाठी. मी दोनच ठिकाणची दहीहंडी बघणार आहे, जास्त बघणार नाही, कारण प्रेग्नेंट असल्यामुळे मी जास्त वेळ उभी राहू शकत नाही, खूप थकवा येतोय. तरी देखील मी तुम्हाला जास्तीत जास्त हंडी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि त्याचबरोबर ह्यावर्षी मी अद्वैतला काही तयार केलेलं नाही आहे, कारण की समजू शकता माझी कंडिशन आता तशी नाही आहे. पण पुढच्या वर्षी मी जे कोणी माझं बाळ येईल, बेबी असो, बॉय असो, बेबी गर्ल असो, बेबी बॉय असो, कोणी असो, मी त्याला देखील तयार करणार आणि अद्वैतला देखील तयार करणार. तर पुढच्या वर्षीचा पण तुम्ही व्लॉग नक्की बघा, पण त्याआधी हा व्लॉग आत्ता जाऊन बघा, ठीक आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान असा बाळकृष्ण तयार झालेला आहे आणि त्याला छान अशी ट्रॉफी आणि बक्षीस मिळत आहे. तर अद्वैतला देखील एक छोटीशी भेटवस्तू रुपेश सर देत आहेत. अद्वैत श्रीकृष्ण झाला असता तर त्याला देखील अशी ट्रॉफी मिळाली असती. आणि नालासोपाराची पब्लिक तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या उत्साहाने सर्वजण येतात आणि एन्जॉय करत असतात.
सिक्युरिटी गार्ड लाईन में कार्यकर्त्यांना विनंती आहे, बस झालं, लवकर या, लवकर खाली या, लवकर. सात थराची सलामी. सावकाश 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 सावकाश.
सांभाळा सांभाळा सांभाळा.
वाजव शिट्टी, वाजव शिट्टी, वाजव ना, वाजव.
उचला उचला बसा. सात थराची सलामी दिले, 5000 रुपये द्या. सम्राट ज्वेलर्स करून सोन्याची गिफ्ट, हे सोन्याचं ते गिफ्ट आहे.
आणि असाच जोश कायम.
तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत कॅपिटल मॉलच्या इथे. इथे दुसरी एक हंडी आहे. इथे देखील खूप छान अरेंजमेंट होते आणि इथे निलेशांचे फ्रेंड भेटलेले आहेत, शिंटूभाई आणि त्यांची मिसेस आणि मुलं वगैरे. तर इथे देखील आम्ही 2-3 हंडी बघितली, मजा आली जेव्हा ते थर लावतात आणि खरोखर एवढ्या उंचावर जाऊन चिमुकला हंडी फोडतो किंवा सलामी देतो, तर बघण्याजोगे असते आणि मजा येते हंडी बघायला. तुम्ही देखील आमची नालासोपाराची हंडी माझ्या व्हिडिओमार्फत एन्जॉय करा.
अद्वैत, इकडे बघ, इकडे बघ अद्वैत. ह्या वर्षी सुद्धा दोन पारितोषिकं आमच्या घरी आलेली आहेत. Welcome. तर या वर्षी सुद्धा दोन बक्षिसं मिळालेली आहेत अद्वैतला. तर एक मी दाखवते ओपन करून, दोन्ही पण दाखवते ह्याच ब्लॉगमध्ये, कारण तुम्हाला पण उत्सुकता लागली असेल काय असेल. अद्वैतला कधी जंप मारते. तर मी दाखवते तुम्हाला काय बक्षीस भेटलेलं आहे अद्वैतला. आणि पुढच्या वर्षी मी अद्वैतला खूप छान तयार करणार आहे. यावर्षी नाही केलं कारण की प्रेग्नेन्सीमुळे मला त्रास होत होता, त्याच्यामुळे मी नाही केलं. पण पुढच्या वर्षी जे कोणी बाबू येईल, बेबी येईल, त्याला सुद्धा तयार करणार आणि माझ्या त्या छकुलेला सुद्धा करणार. तर दाखव, चल गिफ्ट ओपन करावं जरा पटापट. दाखव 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 आपल्या ब्लॉगमध्ये, ह्याच ब्लॉगमध्ये दाखवून टाकूया सगळ्या पब्लिकला काय भेटलेलं आहे. चला फटाफट ओपन करूया काय भेटलेलं आहे अद्वैतला. आणि पुढच्या वर्षीचा ब्लॉग पण बघायला विसरू नका. मी अद्वैतला खूप छान तयार करणार आहे आणि बघू माझा लेक येतोय का बेबी येते, कोण येतंय, जे पण येणार त्याला मी तयार करणार मस्तपैकी, आहे ना बाबू? लवकर लवकर, कोण जिंकते आधी? पप्पांनी ओपन केलेला आहे अशा पद्धतीने. आम्ही तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. असं हे मिळालेलं आहे डब्यांचा सेट. किती आहेत? येल्लो कलरचा आहे.
अरे अरे मम्मी, करणार.
वा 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 वा, तीन आहेत, तीन चार आहेत.
पप्पा,
अरे बापरे, थांब थांब थांब, एक टाकू दे ना, एक तर गिफ्ट दाखवू दे पहिला.
अरे पप्पा, कारण
हा मोठी मोठी साईज आहे, त्याच्यानंतर त्याच्यात छोटी साईज आहे.
जवळ आहे ना.
तुम्ही घेऊ काय मला पुढला?
आणि हा 3 आणि 4. चला चला, 4 आहेत. 4 डबे अशा रीतीने भेटलेले आहेत. एकत्र पकडाव, दाखवा. हां, असं आहे बघा, 4 डब्यांचा सेट मिळालेला आहे. आणि आता अद्वैतला देते ओपन करायला. एक तुम्ही केलं, एक अद्वैतला करू द्या.
करणार करणार, आजच करणार. एक मिनिट, एक मिनिट.
जल्दी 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 फाडो.
थांब थांब, तुला दाखवतो.
थांब थांब, नीट काढू दे. आता बघूया आपण ह्याच्यात.
थांब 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 यार, तसं नाही, तसं नाही.
अरे अरे अरे, रुको रुको, अरे अरे रुको. आणि अद्वैतला खूपच घाई आहे बघण्यासाठी. आणि मला वाटतं ह्याच्यात वॉटर बॉटल आहे. अरे वाव, Very nice.
बोललेली.
आता हीच बॉटल स्कूलला नेणार आहे अद्वैत. बॉटल मिळालेले, वाव. अरे दाखव, अशी पकडून दाखव.
आवडली?
मी बघा आता मी पिऊ शकतोय बघा.
अशी भेटलेली आहे. इथून पण पाणी पिऊ शकतो.
गोल्ड मेडल कंपनीची मिळाली आहे. Gold medal, gold medal, gold medal.
बाबा बाबा.
लास्ट टाइम पण टिफिन गोल्ड मेडल.
चुकले पण आहे.
मंडळी, आजचा दहीहंडी 2024चा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि गेल्या वर्षीचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, नक्की बघा. खूप धमाल केली होती आम्ही गेल्या वर्षी. आणि निलेश यांना तर तुम्हाला तर माहितीच आहे, शेगडी वगैरे मिळाली होती, प्राईज मिळाले होते खूप. त्यांना टिफिन, अद्वैतला टिफिन मिळाला होता आणि त्यांना शेगडी मिळाली होती. तर गेल्या वर्षी तर मी खूप धमाल केली. या वर्षी प्रेग्नंट असल्यामुळे एवढं मला धमाल करायला भेटलं नाही, तरी पण त्यातल्या त्यात ठीक आहे. आणि त्यातल्या त्यात अद्वैतने 2 गिफ्ट मिळवलेले आहेत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night.